श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, आज आपण आपल्या आध्यात्मिक पुराणानुसार देवादिदेव महादेवांची जगज्जननी जगदंबा माता पार्वतीची मुलगी अशोक सुंदरीची कथा ऐकणार आहोत. तर ही कथा ऐकून तुमच्या डोळ्यात पाणी येईल. अशोक सुंदरीचा जन्म कसा झाला, तिचे लग्न कोणासोबत झाले, ती इंद्राची पत्नी न होता स्वर्गाची राणी कशी झाली, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. कैलास पर्वतावर शुभ्र हिमालयाच्या कुशीत भगवान शिव आणि माता पार्वती वास करत होते. त्यांचा मिलाप म्हणजे सृष्टीतील समतोलाचा आधार. पण त्या दिव्य स्थानातसुद्धा कधीतरी देवी पार्वतीच्या हृदयात एकांताची भावना दाटून येत असे. त्यांना एका मुलीची इच्छा होती जी त्यांच्या आयुष्यात आनंद घेऊन येईल. एकदा संध्याकाळी देवी पार्वती कैलास पर्वताच्या बागेत फिरत होत्या. त्या बागेच्या मध्यभागी कल्पवृक्ष, जे इच्छापूर्ती करणारे झाड आहे, आपल्या तेजाने चमकत होते. त्याच्या पानावर जणू माणिक मोती चमकत होते आणि त्या झाडाच्या फुलांचा सुगंध खूपच छान होता. देवी पार्वती त्या कल्पवृक्षाजवळ गेल्या आणि त्यांच्या हृदयातील आईच्या प्रेमाने भरलेली इच्छा व्यक्त केली. त्या म्हणाल्या, मला एक मुलगी हवी आहे, सौंदर्य आणि बुद्धी या जगाच्या पलीकडे असेल आणि जी दुःख दूर करून सर्वत्र आनंद पसरवेल. मैत्रिणींनो, अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे अशा आध्यात्मिक पुराणातील, शिवपुराणातील भगवान शिवाच्या नवनवीन कथा, तुमच्या जीवनातील दुःख दूर करणारे उपाय तोडगे तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओला पुढे घेऊन जाऊयात. कल्पवृक्ष थोडा हलला, जणू तो देवी पार्वतीच्या इच्छेला उत्तर देत होता. त्या झाडाच्या तेजातून एक दिव्य कन्या प्रकट झाली. तिचे रूप खूपच सुंदर होते, जणू काही स्वर्गातील अप्सराच होती. देवी पार्वतीने त्या कन्येला प्रेमाने जवळ घेतले आणि त्या कल्पवृक्षातून प्रकट झाली, म्हणून तिला अशोक सुंदरी असे खूप छान नाव दिले. या नावाचा अर्थ खूप अर्थपूर्ण होता. अशोक म्हणजे सर्व दुःख संकट दूर करणारे, तसेच वैवाहिक जीवनातील अडथळे दूर करून नातेसंबंध टिकवून ठेवणारे. सुंदरी म्हणजे सौंदर्याची मूर्ती. खरंच अशोक सुंदरी दुःख दूर करण्यासाठी आणि आनंद पसरवण्यासाठी जन्मली होती. देवी पार्वतीने तिची ओळख कैलासावरील देव आणि शिवगणांसोबत करून दिली, ज्यांनी तिच्या सौंदर्यावर आणि बुद्धीवर खूप स्तुती केली. अशोक सुंदरीचा बालपणाचा काळ प्रेमाने आणि शिकवणीतून गेला. तिला माता पार्वतीने ग्रंथ, संगीत, नृत्य आणि ब्रह्मांडाचे ज्ञान शिकवले होते. तिच्या उपस्थितीने कैलास पर्वताची शांतता अधिकच आनंदमय झाली. तिथले प्राणी ही तिच्यासाठी आकर्षित होत असे. मोर तिच्या सन्मानार्थ नृत्य करीत असे आणि कमळ तिच्या उपस्थितीत अधिक खुलून दिसत असे.
पण अशोक सुंदरीचे नियती कैलास पर्वताच्या पलीकडे होती. अशी भविष्यवाणी होती की ती एका थोर राजाशी विवाह करेल, जो धर्म टिकवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल. पार्वतीने ही भविष्यवाणी अशोक सुंदरीला सांगितली, तिच्या मार्गाला आशीर्वाद दिला. एके दिवशी एके दिवशी झाले असे की बागेत फिरत असताना अशोक सुंदरीला एका ऋषीने तिच्या भावी पतीबद्दल सांगितले. ते ऋषी म्हणाले, पराक्रमी राजा जो एका थोर साम्राज्याचा शासक बनेल तो सध्या अज्ञात होता, कारण ऋषींनी अशोक सुंदरीला त्याचे नाव सांगितले नव्हते. परंतु त्याच्या पराक्रमाने आणि बुद्धिमत्तेने तो इतिहासात अमर होणार होता. या भविष्यकथनाने अशोक सुंदरी हृदयात उत्सुकता आणि विश्वास निर्माण केला, कारण तिचा हृदय पवित्र होता आणि ती तिच्या आईवर पूर्णपणे विश्वास करत होती. काळ पुढे गेला आणि ही भविष्यवाणी अशोक सुंदरीच्या आयुष्याचा भाग बनली. तिने आपले सर्व जीवन आपल्या भावी पतीसाठी समर्पित केले. अशोक सुंदरी दररोज देवतांची प्रार्थना करत असे. तिच्या होणाऱ्या पतीच्या सुरक्षिततेसाठी आणि यशासाठी सर्व देवतांना ती आशीर्वाद मागत असे. एका संध्याकाळी अशोक सुंदरी एका शांत सरोवराजवळ विश्रांती घेत होते. अचानक जंगल शांत झालं. अंधाऱ्या सावल्यामधून हुंडा प्रकट झाला. म्हणजे हुंडा एक राक्षस होता आणि त्याच्या राक्षसी आकार सुद्धा खूपच भयानक होता. तो तिला म्हणाला, हे सुंदरी, तुझ्या सौंदर्याला जगात तोड नाही. माझ्याबरोबर चल, मी तुला सगळ्या जगाची राणी बनवून ठेवीन. अशोक सुंदरीने उभी राहत त्याच्याकडे पाहिले आणि ती शांतपणे म्हणाली, हुंडा, तू जे बोलत आहे ते कधीच होऊ शकत नाही. माझी निष्ठा माझ्या इच्छेत आहे. ज्याचं स्वतःवर स्वामित्व नाही त्याला दुसऱ्याचे स्वामित्व कसे मिळेल? देवी अशोक सुंदरी हे बोलणे ऐकल्यावर हुंडाचा चेहरा रागाने लाल झाला. तो म्हणाला, माझ्या सहनशीलतेचा अंत पाहू नकोस. देवी, तू माझ्या इच्छेनुसार वागली नाहीस तर या जंगलावर आणि तुझ्यावर माझा कोप पडेल. तेव्हा देवी अशोक सुंदरीने डोळे मिटले आणि ती हात जोडून प्रार्थना करू लागली. ती म्हणाली, हे भगवान शिव, हे माता पार्वती, आपल्या कन्येचे रक्षण करावे. मला शक्ती आणि मार्गदर्शन द्या. हुंडा तिच्या प्रार्थनेवर खदाखदा हसायला लागला. तो म्हणाला, तुझे देव तुला माझ्या हातून वाचवू शकत नाही. ती पराक मी पराक्रमी आहे. त्याने आपल्या राक्षसी सैन्याला बोलावले. जंगलात काळ्या ऊर्जेचे थैमान पसरले आणि राक्षसांनी अशोक सुंदरीला वेढले. मात्र अशोक सुंदरी एकदम शांत होती. तिची प्रार्थना तिने चालूच ठेवली आणि अचानक जंगलात एका तेजस्वी प्रकाशाने उज्व उज्ज्वळ केलं. त्या प्रकाशातून भगवान शिव आणि देवी पार्वती प्रकट झाले. भगवान शिवाच्या हातात त्रिशूळ होता, जो तेजाने चमकत होता. त्याच्या शेजारी देवी पार्वती उभ्या होत्या. त्यांच्या डोळ्यात सुद्धा राग स्पष्ट दिसून होता.
भगवान शिव हुंडाला म्हणाले, तू आमच्या कन्येचा अपमान करण्याचे धाडस केले आहेस. हुंडा, तुझा अहंकार तुला आंधळा करतोय. आज तुला तुझ्या कर्माची फळे भोगावी लागणार. हुंडा त्याच्या भव्य रूपामुळे घाबरला, पण त्याचा गर्व त्याला माघार घेऊ देत नव्हता. त्याने रागाने भगवान शिवावर हमला केला, परंतु भगवान शिवांनी त्याचा त्रिशूळ उचलला आणि एका झटक्यात त्याचा हमला हाणून पाडला. त्या शक्तीने हुंडा जमिनीवर आदळला आणि त्याने आपली हार मान्य केली. त्याने भगवान शिवाला स्वतःला माफ करण्याची प्रार्थना सुरू केली, पण भगवान शिव ऐकायला तयार नव्हते. तेव्हा देवी पार्वतीने त्यांना समजावले आणि त्या म्हणाल्या, यावेळेस हुंडाला माफ करा. माता पार्वतीचे बोलणे ऐकून भगवान शिवाने त्या राक्षसाला माफ केले, पण अशोक सुंदरी, मी त्याला शाप दिला की तू मला पळवून आणले आहेस, माझा छळ केला आहेस, म्हणून मी तुला शाप देते, माझा होणारा पती तुझा अंत करेल. या दरम्यान मर्त्य जगात नाहुष, जो अशोक सुंदरीचा होणारा पती, याचं जीवन घडत होते. राजघराण्यात जन्मलेल्या नाहुष लहानपणापासूनच खूप पराक्रमी आणि बुद्धिमान होता. देवांनी त्याचं रक्षण केलं होतं. त्याचा मार्ग भविष्यवाणीसोबत सुसंगत राहिलं याची खात्री केली होती. नाहुषाला अजून अशोक सुंदरीबद्दल काहीच माहीत नव्हतं, पण तिच्या प्रार्थनांनी त्याचं रक्षण केलं आणि त्याला योग्य मार्ग दाखवला. काही दिवसांनी नाहुष एका घनदाट जंगलातून जात असताना त्याला एका अद्भुत कुंजाचा शोध लागला, जिथे त्याला अशोक सुंदरी दिसली. त्याचे एक त्यांचे एक दुसऱ्यासमोर नजरानजर झाली आणि एक न बोलता एक अतूट बंधन निर्माण झालं. नाहुष जरी एक मर्त्य होता तरी त्याला तिच्याशी एक जुनी जुनी ओळख जाणवली, जणू त्याने तिला अनेक जन्मापासून ओळखले होते. अशोक सुंदरीने म त्याला ओळखलं, तोच तिचा होणारा पती होता. तिचा हृदय आनंदाने भरून आलं. त्यांचा विवाहाचा उत्साह उत्साह देवता आणि मर्त्यामध्ये साजरा झाला. नाहुष आणि अशोक सुंदरी यांचे प्रेम धर्माचं प्रतीक बनलं. त्यांनी एकत्र हुंडाचा सन्मान केला आणि भविष्यवाणी पूर्ण करत नाहुषने राक्षसाचा नाश केला. थोड्या काळाने नाहुष स्वर्गाच्या सिंहासनावर आरूढ झाला आणि इंद्र बनला. अशोक सुंदरी त्यांच्यासोबत स्वर्गाची राणी बनली. रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय टाईप करा आणि व्हिडिओ तुमचा मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलला नक्की सबस्क्राय सबस्क्राईब करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.